आजच्या या आंदोलनासाठी खऱ्या अर्थाने आज ही वेळ या तालुक्यावर येणं अपेक्षित नव्हतं. ज्या भगवान बिरसा मुंडांच्या जयंतीच्या दिवशी 15 तारखेला या तालुक्याचे लोकप्रतिनिधी लिंगदेव या ठिकाणी उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी गेले आणि त्या ठिकाणी आमचे होळकर दादा असतील, त्यांनी त्यांना प्रश्न विचारला. तो प्रश्न काय होता का आमदार महोदय, दिवसा लाईट चालू करा, कारण की रात्री बिबटे भरपूर झालेले आहे, आमच्या जीवनामरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु या तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी त्याच्यावर काही निर्णय न देता, उत्तर न देता त्यांच्या दोन कानाखाली मारल्या. खऱ्या अर्थाने आपण एखाद्या व्यक्तीला आमदार म्हणून निवडून देतो तर जनतेची सेवा करण्यासाठी निवडून देतो, परंतु अलीकडे आपण बघितलंय का जसे जसे यांचे आता खिसे भरलेत तसे तसे आता यांची डोक्यातली मस्ती देखील दादा वाढायला लागलेली आहे. मी येता येता मारुतीराव सगळा कार्यक्रम लाईव्ह बघत होतो, थोडा यायला उशीर झाला, परंतु या कांदडी समाजातील प्रत्येक व्यक्तीचा माझ्याशी आणि मारुतीरावांशी संपर्क होता. त्यांना आम्ही सांगितलं होतं, मग लिंगदेवचे सरपंच असतील, आमचे मित्र अमित गोमलजी असतील, त्यांनाही म्हटलो का आम्ही उपस्थित राहू, कारण की मी असेल, मारुतीराव असेल किंवा या तालुक्यातील कोणताही नेता असू द्या, आम्ही ज्या वेळेस समाजकारण राजकारण करतो तर प्रत्येक अडी अडचणीला सामान्य माणसाच्या तिथं उभं राहणं हे आमचं कर्तव्य राहतं. काही लोकांनी टीका केल्या, मी का आज त्याच्यावर बोलणार नाही, परंतु त्यांना एकच गोष्ट मला सांगायची आहे, कोणताही नेता असू, कोणताही पुढारी असू, तो काही प्रवाहात आला आणि तो लगेच नेता आणि पुढारी होत नाही. विजय देशमुख साहेब, त्याच्याकडनं देखील चुका होता. सामान्य जनतेच्या तो वेगळ्या पद्धतीने मुख्य खाऊन तो तयार होतो, तालून त्याला तयार व्हायला देखील वेळ लागतो, चुका प्रत्येकाकडनं होता. परंतु आजच्या मोर्चाचा जो मुद्दा होता त्याला बाजूला सोडून आपण बोलणं हे आज मला उचित वाटत नाही. आज कांदडी समाजाला एकच गोष्ट मी आवर्जून सांगू इच्छितो, तुम्ही जरी या तालुक्यामध्ये आपण म्हणतो 18 पगड जातीचे लोक या तालुक्यात राहतात, तुम्ही जरी संख्येने कमी असाल तरी तुम्ही काळजी करू नका, हा अमित भांगरे आणि उपस्थित प्रत्येक जण तुमच्या सोबत ताकदीने उभा आहे. आज जे काही इथं आमचे दादा आहेत, मी भाषणामध्ये ऐकलं, त्यांचाही नातू असेल, त्यांचाही मुलगा असेल, आज त्यांचाही मुलगा पोलीस म्हणून काम करतो विजय देशमुख साहेब, त्यांनाही एक स्वाभिमान आहे. आज ज्या वेळेस या तालुक्यातील लोकप्रतिनिधी मतांसाठी प्रत्येक गावात जाता त्यावेळेस ते प्रत्येक जणाला एक मत द्या, एक मत द्या असं ते विनंती करता, परंतु ज्या वेळेस त्यांचं मताचं काम होऊन जातं नंतर लोकांच्या पोटात लाथा मारायच्या. अहो शेतकऱ्यांनी ज्या वेळेस प्रश्न उपस्थित केले मारुतीराव, त्यावेळेस आपण बघितलं, मी असू द्या किंवा या तालुक्यातील माजी आमदार वैभवरावजी पिचड साहेब असतील, ते देखील या तहसीलदारांकडे गेले. तहसीलदारांना सांगितले का सर सगट तुम्ही पंचनामे करा, परंतु या तालुक्यातील लोकप्रतिनिधीला त्यालाही देखील साथ दिली नाही. माझ्या कानावर तर अशा गोष्टी आल्या का या तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी कुठंतरी इन्शुरन्स कंपनी सोबत साटालोटा केलं आणि त्यांचा विम्याचे पैसे आपल्याला मिळू नये म्हणून काहीतरी वेगळं पॅकेज देखील यांनी घेतलेलं आहे. अहो आम्ही मागतोय काय तुमच्याकडं? तुम्ही त्याच त्याच कामाचे रस्त्याचे उद्घाटन करतात, त्याच कामाचे पुन्हा रस्त्याचे उद्घाटन करून या तालुक्याची जनता आता तुमच्याकडं ज्या काही गोष्टी मताच्या रूपात दाखवायच्या दाखवतील, परंतु आमदार महोदयांना एकच गोष्ट सांगू इच्छितो, हा तालुका क्रांतिकारकांचा तालुका आहे. आज या अकोल्याच्या चौकामध्ये आपण सगळेजण इथं आलेलो आहोत. या तालुक्यामधील प्रत्येक माणसाचा आता बळ वाढलाय मारुतीराव. यापुढे कुठेही आंदोलन जरी झालं तिथं सगळ्यांनी मोठ्या ताकदीने गेलं पाहिजे आणि जर कोणी हाताच्या आणि पायाच्या जर गप्पा करत असतील तर त्यांच्यावर जागीच कारवाई झाली पाहिजे, मग तो कोणी असू द्या. मी तर म्हणतो जर त्यांनी माफी मागितली नाही, मी सगळ्यांना विनंती करतो यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. तुमची सहमती आहे का नाही विजय देशमुख साहेब या गोष्टीला? यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, नाही तर यांच्याकडे जी काही पैशाची सत्ताची मस्ती यांच्या डोक्यात आहे हे आपल्या शनी आवरले जाणार नाही. त्यामुळं मी होळकर दादांना एकच विनंती करतो, काल इथं अनेक गोष्ट लोकांना माहिती नसेल, समशेरपूर विभागामधून गाड्या भरून लिंगदेवला गेल्या होत्या, सरपंच साहेब त्याच्यावर सांगतील, त्यांच्यावर प्रचंड दबाव आणायचा प्रयत्न करत होते, परंतु आमदार महोदयांना मी एवढीच विनंती करतो, आमदार महोदय तुम्हाला लोकांनी 5 वर्ष सत्ता दिलेली आहे, चांगलं काम तुम्ही करा, परंतु लोकांना मारू नका. लोकांच्या कानाखाली मारून पोटात लाथा मारून या तालुक्याची प्रगती होणार नाही. आणि तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही हिटलर सारखं वागून या तालुक्याला जर तुम्हाला हाकायचं जर डोक्यात असेल तर तुम्हाला एवढंच सांगतो, हा तालुका एखाद्याला डोक्यावर पण घेतो आणि एखाद्याला डोक्यावरनं खाली कधी आणायचं या तालुक्याला कळतं. येणाऱ्या काळात ही नक्की जनता त्या मताच्या रूपात दाखवेल. परंतु मी पुन्हा एकदा तालुक्यातील जनतेला एवढंच विनंती करतो का याच्यामध्ये राजकारण काहीच नाहीये. त्यांचे समर्थक वेगळ्या पद्धतीने सांगतायत का होळकर दादा तिथं दारू पिऊन गेले होते, चुकीच्या पद्धतीने दादांची देखील बदनामी करतायत. अहो कृत्य तुम्ही चुकीचं करायचं आणि पुन्हा त्या व्यक्तीला ज्याला मारलंय त्यांना बदनाम करायचं, हा तालुका ती गोष्ट सहन करून घेणार नाही. आपण सगळेजण इथं होळकर दादांच्या न्यायासाठी मोठ्या होळगीर दादांच्या न्यायासाठी मोठ्या ताकदीने आपण इथं आलात. मी आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.